नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी खूप दिवसानंतर बनवलेला आहे असा. तर आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे आपला एक नवीन चॅनल सुरू झालेला आहे. एक मित्र आहे आपला मोबाईल गेमर म्हणून, तर त्याची सध्या नवीन सुरुवात आहे. तर त्याला एक मदत म्हणून आपण जे तर आता आपल्या हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओ चॅनलची लिंक दिली, त्या लिंकला तुम्ही जाऊन क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सबस्क्राईब करा, जेणेकरून त्यालाही मदत होईल आणि त्यालाही प्रोत्साहन मिळेल नवीन व्हिडिओ बनवण्याचे. तर मित्रांनो, मी जे तर खालील डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे आणि वरतं त्याच्या चॅनलचा लोगोसुद्धा इथं मी दाखवून देत आहे वरतं. तर मित्रांनो, आणखीन एक की आपल्या चॅनलवरचे तर दहा हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहे, सेलिब्रेशन व्हिडिओसुद्धा आलेला आहे आणि तो जर तुम्ही बघितलेला नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लावून देतो, प्लीज तुम्ही जाऊन तो जो बघून घ्या. तर मित्रांनो, चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आणखीन एक, जर तुम्हाला तुमच्या चॅनलचं प्रमोशन करायचं असेल तर या व्हिडिओमध्ये तुमच्या चॅनलचं एक कमेंट टाकून द्या, मी लवकरात लवकर तुमच्या चॅनलचा प्रमोशन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करील. तर मित्रांनो, चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.